नमस्कार, अंजली किचनमध्ये आज तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवतोय मस्त संध्याकाळच्या जेवणाला गरम गरम असा पिठलं भात. तर इथं मी बासमती तांदूळ घेतलेला आहे, हा आपण तुकडा आहे हा. आपल्याला बेसनसाठी इथं लागणार आहे एक वाटी मी बेसन घेतलेलं आहे. त्यासाठी लागणार इथं आपल्याला अर्धा चमचा हळद, पाव चमचा हिंग, पाव चमचा मोहरी, पाव चमचा इथं जिरं, चवीनुसार मीठ, फोडणीसाठी तेल आणि अशी खूप सगळी कोथिंबीर ताजी. एक कांदा बारीक चिरून घेतलाय, थोड्या मिरच्या कट करून घेतल्यात, तीन मिरच्या आपण इथं तिखट मिरच्या आहेत ह्या, ह्या तीन इथं घेतलेल्या आहेत. दोन ते तीन लसणाच्या पाकळ्या घेतल्यात आपण. आणि आपल्याला इथं पाणी लागणार आहे. पातेले इथं एक पातेले घेतले, पातेल्यामध्ये आपण ही बासमती कणी टाकूया. भात आपण इथं मोकळा करणार आहे, कुकरला वगैरे आपल्याला भात लावायचा नाहीये. दीड वाटीचा भात आपण इथं घालणार आहे. आता दोन ते तीन वेळाने आपण हा भात स्वच्छ धुवून घेऊ. बघू शकता तुम्ही, मी तीन ते चार वेळा आपला हा तांदूळ आहे तो धुवून घेतलाय. तर साधारण एक ते सव्वा तांब्या भरून आपण यात पाणी टाकलेले आहे. आपल्याला लागणार आहे मीठ भातासाठी, तर ते इथे टाकले चवीनुसार आपण. आणि इथं भात शिजायला ठेवून देऊया. मोकळा आणि छान सुटसुटीत आपला हा बास बासमती कणीचा भात किती छान होतो ते तुम्हाला मी दाखवते. आता आपण खलबत्ता घेतलेला आहे, खलबत्त्यामध्ये आपण या मिरच्या टाकतोय, लसूण पाकळ्या टाकतोय याच्यामध्ये दोन. थोडंसं आपण इथं जिरं टाकून घेऊया आणि थोडंसं कुटण्यासाठी मीठ टाकू, म्हणजे पटकन आपला जो ठेचा आहे तो तयार होईल. मीठ टाकल्यामुळे काय होतं की व्यवस्थित आपल्याला खलबत्त्यामध्ये जो ठेचा आहे तो व्यवस्थित आपल्या बत्त्याखाली येतो आणि पटकन आपला ठेचा तयार होतो. इकडे तिकडे मिरच्या पडत नाहीत, बरोबर त्याच्या खालीच येतात त्या. त्यासाठी कधी पण मिरची कुटताना थोडंसं मीठ टाकणं गरजेचं आहे. इथे बघू शकता मीठ टाकल्यामुळे दोन मिनिटातच आपला हा ठेचा तयार झालेला आहे. वाटीत काढून घेऊया आपण. आता तुम्ही मस्त आता आपला हा भात छान खळखळ उकळतोय. त्याला कुठल्याही प्रकारे आपण अजिबात हलवायचा वगैरे काहीच नाही. तर ह्याचं पाणी जरा पूर्ण जिरेपर्यंत आपण ह्याला असं उकळून घेणार आहे.
तर इथं बघू शकता तुम्ही आपला जो भात आहे तो किती मस्त झालेला आहे. छान असा मस्त फुगून आलाय, पूर्ण ताटली आपली वर तरंगायला लागली, असा मस्त भात झालेला आहे. तर आता आपला इथं भात पूर्ण तयार झालेला आहे. इथं मी गॅस बंद करून टाकते आता. आता आपण इथं पिठलं तयार करायला चालू करते. तेलाची एक ते सव्वा पळी फक्त भरून आपण इथं तेल टाकलेलं आहे. तर तेल आपलं छान तापलेलं आहे. मोहरी टाकली याच्यामध्ये आपण, जिरं, हिंग पावडर टाकली आणि जो मिरचीचा ठेचा केलाय तो आपल्या आवडीप्रमाणे. आता मिरची, लसूण, जिरे, मोहरी छान आपले परतलेले आहेत आता इथं. तर लगेचच आपण त्यामध्ये हा एक कांदा आहे तो टाकतोय. कांदा चांगला आपला तांबूस होईपर्यंत आपण इथं परतून घेऊया. आता कांदा आपला छान परतत आलेला आहे. त्यामध्ये टाकते मी हळद. आता मस्त आपली ही पिठल्याची जी कांदा, मिरची, लसूण छान आपलं परतलेलं आहे, मस्त तेल सुटलेलं आहे. आता ह्यामध्ये टाकूया आपण पाणी, चवीनुसार मीठ. तर इथं आपलं जे पिठलं करणार आहे त्याचं आदन छान आता उकळलेलं आहे. आता इथं आपण हे बेसन घेतलेलं आहे. तर इथं आपण आज हे पिठलं आहे ते थोडंसं असं हटवून करणार आहे, थोडं थोडं पीठ टाकून गुठळ्यांचं पिठलं आपण बनवतोय आज. सुंदर लागतं खायला भाताबरोबर. तर बरोबर एक वाटी पीठ टाकलेलं आहे आपण ह्याच्यामध्ये आणि छान असं हे गुठळ्यांचं पिठलं तयार करूया. त्यासाठी इथं मी मिरची ही वाटून टाकलेली आपण, लसूण मिरची, त्यामुळे एक पिठल्याला वेगळीच टेस्ट येते. छान असं पळीने व्यवस्थित ह्याला आपण पूर्ण गुठळ्या आहेत त्या अशा थोड्या मोडून घेऊया. गॅस थोडा इथं बारीक करून घेऊया आपण. मस्त आपलं हे गावरान पद्धतीने आपण मिरची वाटून असं पिठलं छान तयार केलेलं आहे. ह्यात टाकूया थोडी कोथिंबीर अशी मस्त.
तर बघू शकता आपलं छान असं एक पाच मिनिटामध्ये छान असं पिठलं तयार झालेलं आहे चविष्ट. इथं आपण एक दोन ते तीन मिनिटं फक्त झाकण टाकून घेऊया. दोन ते तीन मिनिटं झाले तर इथं बघू शकता मस्त आपलं हे गुठळ्याचं बेसन आहे ते तयार करून झालेलं आहे. या पिठल्यामध्ये कांदा नाही टाकला तरी टाकतो, पण मी जरा आज टाकलेला आहे, जरा खूप छान लागतं त्याच्यामुळं. मस्त आपलं हे पिठलं इथे तयार झालेलं आहे, पण आपला तयार झालेला आहे, बघू शकता तुम्ही. आता एक ताटली घेतली आपण इकडं, ताटलीमध्ये आपण इथं वाढायला घेऊया. खूप मस्त असा मोकळा आपला हा भात तयार झालेला आहे, किती छान असा. बघू शकता तुम्ही मस्त आपला हा भात तयार झालेला आहे. गॅस बंद करून टाकते. आपलं बेसन पण तयार झालेलं आहे, मस्त शिजले आता हे. आता इथं साईडला आपण हे बेसन इथे असं छान वाढायला घेऊया. तर इथं बघू शकता तुम्ही मस्त गरम गरम असं अगदी तोंडाला पाणी सुटेल असं मी छान असं हे पिठलं आणि भात आपण संध्याकाळच्या जेवणाला तयार केलेलं आहे. त्याच्यावर टाकूया थोडीशी आपण इथं कोथिंबीर. इथं तुम्ही बघू शकता मस्त आपण हा बासमती कणीचा मोकळा सुटसुटीत असा हा भात तयार केलेला आहे. दहा ते पंधरा मिनिटात आपली ही रेसिपी तयार झालेली आहे आणि त्याच्यासोबत आपण हे गुठळीचं पिठलं हाटून तयार केलेलं आहे. खूप छान अशी ही गावरान रेसिपी आपण आज तयार केलेली आहे. चवीला पण एकदम मटणापेक्षाही चव देणारं हे जेवण आहे. तर माझी जर आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर पटकन माझ्या चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.
बेगावली काय टाकते.